अश्रूंचे बांध फुटुनी, हृदय येते भरुनी, जाशील इतक्या लवकर निघुनी, नव्हते कधी ध्यानी मनी, नव्हते कधी ध्यानी मनी. हलकेच बरसा रे सरींनो, आता चिंब चिंब भिजलो आहे. हळुवार या स्वप्नांनो, आताच शांत निजलो आहे. विश्राम घ्या जरा पावलांनो, चालून या दूर दूर थकलो आहे. दुःखांनो, आता मात्र कोसळू नका क्षणभर, कारण मित्राच्या जाण्याने सर्वता मी वाकलो आहे, सर्वता मी वाकलो आहे. माझ्या आयुष्याच्या गणितात दुःखांचा हिशेब नेहमी रास्त असायचा, कारण होरपळलेल्या त्या प्रत्येक दुःखी क्षणात तुझाच वाटा जास्त असायचा, तुझाच वाटा जास्त असायचा. ए योगेश भाऊ, अरे तुझाच वाटा जास्त असायचा. मित्र, मित्र या शब्दाची व्याख्या मला खूप उशिरा समजली. तोपर्यंत माझा मित्र मला सोडून खूप दूर निघून गेला होता. जोपर्यंत तो सोबत होता तोपर्यंत संपूर्ण जग सोबत असल्याचा भास व्हायचा. पण आता सगळं असूनही सगळीकडे अंधार आहे, कारण माझा मित्र मला अचानक सोडून निघून गेलाय. आमच्या दोघांच्या मैत्रीचं एक वेगळंच विश्व होतं. ते विश्व आता नाहीसं झालं हो, ते विश्व आता नाहीसं झालं. पण एक सांगू का, तो माझ्या चांगल्या वाईट वेळेत कायम माझ्या सोबत असायचा. अचानक त्याने मला धोका दिला आणि तो कायमचा मला सोडून, हे जग सोडून, त्याचं ते क्रिकेटचं विश्व सोडून निघून गेला. कुठे असेल आमचा योगेश भाऊ? तो आमची आठवण काढत असेल की नाही? अरे देवा, राजा जरी नसला ना तरी आमचा जीव, माझा योगेश भाऊ आमच्यासोबत कायम राजासारखा राहिलाय. त्याला तिथं पण राजासारखंच ठेव. त्याच्याविषयी जेव्हाही बोलतो ना तेव्हा डोळ्यातनं पाणी आल्याशिवाय राहत नाही. त्यानं माझ्यासाठी जे केलंय ना ते शब्दात कधीच व्यक्त करता येत नाही. जसं आपल्याला जगण्यासाठी श्वासाची गरज असते ना, तसंच मला या जगामध्ये माझ्या श्वासासारखी माझ्या मित्राची म्हणजे माझ्या योगेश भाऊची गरज होती. माझा भाऊ सावलीसारखा कायम माझ्यासोबत उभा असायचा. कोणतीही गोष्ट असू द्या, त्या गोष्टीला मी दोघं कायम सोबत उभा असायचो. माझा योगेश भाऊ मला कायम म्हणायचा, अरे तू काहीही कर, मी कायम तुझ्या सोबत आहे. अरे ह्या चांगल्याच वेळेचं काय घेऊन बसलायस, वाईट वेळेतही खांद्याला खांदा लावून कायम आपण दोघं उभत राहू. माझा योगेश भाऊ मला कायम म्हणायचा, चांगलं वाईट, चूक बरोबर या सगळ्या गोष्टींची ओळख करून देणारा, या स्वार्थी जगात मला कायम निखळ प्रेम देणारा माझा योगेश भाऊ. भाऊ तुला एक बोलू का रे, तू जाऊन एवढे दिवस झालेत ना, पण असं वाटत नाही यार तू मला सोडून गेलायस. माझ्या प्रत्येक श्वासाला तुझी आठवण आहे बघ.
या फक्त बोलायच्या गोष्टी नाहीत रे. एक वेळेस श्वास थांबेल, पण तुझी आठवण यायची कधीच थांबणार नाही. यार मित्रा, सगळं शिकवून गेलास बघ, पण तुझ्या वाचून कसं जगायचं हे मात्र शिकवलं नाहीस. एकदा फक्त बघ, तू नसताना महेशभाई पाटील प्रतिष्ठानची सर्व मुलं तुला किती मिस करतायत ते. अरे, सगळं संपल्यासारखं वाटतंय रे, सगळं संपल्यासारखं वाटतंय. अरे, दिवसाची सुरुवात होते ते तुझ्या आठवणीने आणि दिवसाचा शेवटही तुझ्याच आठवणीने होतो बघ. आयुष्यात योगेश नावाचा असा धडा आहे की जो धडा कितीही वाचला तर कधीच संपणार नाही, ज्या धड्याचा शेवट कधीच होणार नाही. पण या धड्याचं तात्पर्य एकच, मैत्री, मैत्री आणि मैत्री. अरे, एक उत्तम क्रिकेटर म्हणून तू संपूर्ण भागात फेमस असायचास. जिथं पण मॅच असायची तिथं तू ओपनर बॅट्समन असायचा. 40+ संघाला तू कायम मोलाचं मार्गदर्शन केलंस रे. आता त्यांना कोण मार्गदर्शन करणार रे? अरे, तुझा टायगर तू नसताना खूप एकटा पडलाय बघ. यावर्षी मुंबईची मैदानं तो गाजवणार होता ना रे. आता त्याला मैदानासाठी सज्ज कोण करणार? त्याची काळजी कोण घेणार आहे योगेश भाऊ? पुणे भागात, सातारा भागात जेव्हा पण आपण मैदानासाठी जायचो तेव्हा शुभम, शार्दूल, कल्पेश यांना कायम सोबत घेऊन जायचास. आता त्यांना कोण घेऊन जाणार रे घाटावर? अरे, तुझा बाबा तुला खूप मिस करतोय र. जिवंतपणी मुलाची जळती चिता बघितली, काय वाटलं असेल त्यांना? वाघासारखा जवान पोरगा काळाच्या पडद्याआड गेला. सगळेच तुटून गेल्यात रे. तुझा मोठा भाऊ निलेश आणि तुझी स्वाती वहिनी यांनी तर पोटच्या पोरासारखा जीव लावला रे तुला. विचार कर ना योगेश भाऊ, त्यांची काय अवस्था असेल? तुझे लाडके तक्ष आणि तनिष्का तुझ्यावर खूप जीव लावायचे. आता ते दोघं कुणाकडे हट्ट करतील आणि त्यांचा लाडका काका त्यांना परत कसा मिळेल रे? तुझ्या लाडक्या बहिणी अश्विनी ताई आणि भारती ताई ह्या तुझ्या खूप लाडक्या होत्या. भावाच्या जाण्याने त्यांना एवढा मोठा धक्का बसलाय ना, त्या धक्क्यातून सावरायची ताकद त्यांच्याकडे राहिली नाही बघ. बहीण असताही तुझी सगळ्यात लाडकी बहीण, तिची बरीच स्वप्न तू पूर्ण करणार होतास रे. ती स्वप्न आणि आमच्या सगळ्यांची साथ सोडून तू कायमचा निघून गेलास बघ. खूप लवकर साथ सोडलीस रे भाऊ, खूप लवकर साथ सोडलीस. शेवटी एकच सांगेन रे जीवा, तुझ्याशिवाय या जगण्याला काहीच अर्थ नाही, तुझ्याशिवाय या जगण्याला काहीच अर्थ नाही. परत ये रे माझ्या मित्रा, परत ये रे माझ्या जीवलगा, तुझा लाडका भाऊ शुभम.